भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबा. संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जागर यात्रा ही महाडवरून निघाली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा हजार पेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास करत चैत्यभूमीला या ठिकाणी जाणार आहे. आणि त्या निमित्तानं भारताच्या संविधानात कधीच न बदलू शकणारे मूलभूत हक्क व संविधानाच्या हत्येचा प्रयत्न आतापर्यंत जो जो या पद्धतीनं झाला त्याच्या संदर्भातली जनजागरणा करण्यासाठी ही संविधान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहे. या महाराष्ट्र संविधान जागर समितीचे संयोजक ॲडव्होकेट ताल वाल्मिक तात्या निकाळजे, ज्येष्ठ मानवाधिकाराचे कार्यकर्ता असून भारतीय संविधानावर त्यांचा प्रचंड अभ्यास आहे, ते या ठिकाणी आले, त्यांचा मनापासून आभार मानतो. या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून आणि या माझ्या सडक अर्जुनी गावात ही जागर यात्रा आली, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि त्यांचं सगळ्या जनतेकडून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या Dr Babasaheb Ambedkar फाउंडेशन भारत सरकार नवी दिल्लीच्या सदस्या, आधार महिला कौशल्य विकास केंद्राच्या मुंबईच्या अध्यक्षा योजनाताई ठोकळे, त्या पण या जागर यात्रेसोबत या ठिकाणी आल्या, त्यांचा या ठिकाणी मी स्वागत करतो. स्नेहाताई भालेराव जे भरारी महिला बचत गट फेडरेशन मुंबई प्रदेशाच्या अध्यक्षा, त्या सुद्धा या ठिकाणी आल्या, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी बौद्ध युवक संघाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय विजय गव्हाणे साहेब हे बारामतीवरून या ठिकाणी आलेले आहेत. शरद पवार साहेबांच्या गावून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर नागसेन पुंडके, आकाश अंबोरे, संजय कांबळे, राजेंद्रजी गायकवाड हे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नातू आहेत. कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण चळवळ त्यांनी या देशात उभी केली. विशेषत्वानं कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी जे भूमिहीन आहेत त्या भूमिहीनांना जमीन दिली गेली पाहिजे, कारण हजारो वर्षापासून हा भूमिहीन राहिला आहे. याला जमीन ठेवण्याचा अधिकार नव्हता, शेती करण्याचा अधिकार नव्हता. अशा भूमिहीनांना शेती देण्यासाठी त्यांनी प्रचंड मोठं आंदोलन पण केलं, आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि हे असे सगळी डॉक्टर आंबेडकरांची चळवळ चालवणारी माणसं या ठिकाणी संविधान जागर यात्रा करत आहेत. या संपूर्ण संविधान जागर यात्रेची मी या ठिकाणी संयोजक मंडळामध्ये मी पण आहे, परंतु काही कारणामुळे मला महाराष्ट्रामध्ये दौरा करता येऊ शकत नाही. त्याबद्दल या संयोजक मंडळाची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी भरभरून स्वागत करतो.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.